ते प्रत्यक्षात उतरेलही, कारण ज्या वेगाने आपल्याकडे आता ही सगळी युवकांसाठी कामं होत आहेत. पण सर, राज्यातल्या एका ह्याच बाबतीतलं एक उदाहरण म्हणजे राज्यातल्या एका अभियांत्रिकी महाविद्यालयाने मराठीतून शिक्षण सुरू केलंय चक्क, तर हे एन ई पीचं यशाचं उदाहरण आपल्याला मानता येईल की नाही?
एन ई पीचे बेस्ट चार पाच मुद्दे काढायचे झाले तर त्या पहिल्या चार पाचात हे निश्चित आहे.
हां.
मी आपण तो मुद्दा बोलतो म्हणून पुन्हा म्हणतोय की उदाहरणार्थ हे नवं शिक्षण धोरण भारतीय पायावर उभं आहे, हे या धोरणाचं सगळ्यात मुख्य आनंददायक वैशिष्ट्य आहे.
हं. बरोबर.
त्यामध्ये आपला जो हजारो वर्ष ज्ञानसाधनेचा आपलाच रस्ता आहे, ते म्हणजे आपण ज्ञानाच्या क्षेत्राचे कप्पे नाही करत आपण, म्हणजे त्याला इंग्लिश नावे रिडक्शनिस्ट अप्रोच, की हे म्हणजे फिजिक्स, हे म्हणजे बायोलॉजी, हे म्हणजे केमिस्ट्री.
हं. हं. हं.
आपला होलिस्टिक अप्रोच आहे, सर्वंकष, की आपण ते एकत्र करून पतंजलीची जर योगसूत्र पाहिली तर पतंजलीच्या योगसूत्रांमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स सगळं आहे आणि शिवाय आणखीन काही आहे, कप्पे नाहीये.
असं नाहीये. हां. हं, हं, हं. बरोबर. हं. बरोबर आहे. बरोबर आहे. सर, आपल्याला बऱ्याच योजनांबद्दल बोल.